आपण आता रेणुका नगर परिसरामध्ये आहे. हे बघा ड्रेनेज लाईन कशी झालेली आहे. एकच महिना झाली ड्रेनेज लाईन होऊन आणि आणखीन ह्याला वर्ष पण नाही झालं तवरच पाणी ड्रेनेजमधून लीक लीक होऊन इकडं पाणी बाहेर येत आहे. आणि आता 2 दिवसापूर्वी रस्ता झालेला आहे आणि इथला कोण संबंधित कॉन्ट्रॅक्टदार असेल शहा, त्याच्या फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, इथल्या रेणुका नगरमधल्या लोकांची मागणी आहे. पण आम्ही वारंवार त्याला मागणी फोन करून पण तो जाणून बुजून दुर्लक्ष करतो. त्यांनी निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. आतमध्ये प्लास्टरसुद्धा केलेलं नाही त्यांनी ड्रेनेजमध्ये.
रेणुका नगर परिसरामध्ये जी गलिच्छ अवस्था झालेली आहे त्याची मेहरबानी बारामती नगर परिषदेकडे येत आहे. काही ठेकेदारांना जगवण्यासाठी निकृष्ट दर्जाचं काम गटर लाईनचं होतं आहे. लोकांच्या राहत्या घरामध्ये गटराचं पाणी जातं आहे, परंतु फक्त मतदानापुरतं राजकारण या रेणुका नगर परिसरामध्ये चाललेलं आहे. रेणुका नगरमध्ये सगळंच बेकायदेशीर चाललं आहे, तरी नगरपालिका करते काय? येथील पुढारी जगतात कशावर, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. तरी बेकायदेशीर काम करणाऱ्या ठेकेदारावर CrPC 133नुसार फौजदारी दाखल करावी अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.